जय भीम बंधूनो, आपण जो पहिला व्हिडिओ केला होता तो वर्षावास म्हणजे नक्की काय आणि वर्षावासाचं महत्त्व हा सांगण्याचा छोटासा आपण प्रयत्न केला होता. तो व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण सर्वांनी तो लाईक करावा, शेअर करावा आणि चॅनलला सबस्क्राईब करावा असं मी आपणाला विनंती करतो. आता आपणाला वर्षावासातील पहिली पौर्णिमा, ज्याला आपण आषाढ पोर्णिमा म्हणतो, त्या आषाढ पौर्णिमेचं महत्त्व सांगण्याचा इथे या ठिकाणी छोटासा प्रयत्न करत आहे. या आषाढ पौर्णिमेचं पहिलं महत्त्व आहे की महामायेला गर्भसंभव झाला, ज्याला आपण गर्भमंगल दिन म्हणून म्हटलं जातं. इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये राजा शुद्धोधन हा शाक्य संघाचा राजा होता. त्याची महामाया आणि महाप्रजापती ह्या दोन त्या राण्या होत्या. अनेक न अनेक राजे, अनेक नोकर चाकर त्याच्या पदरी होते. अत्यंत श्रीमंत असा राजा होता. आणि त्या काळी शाक्य कुळामध्ये आषाढ पौर्णिमेच्या अगोदरचे सात दिवस आणि अमावस्येच्या अगोदरचे सात दिवस असा एक सण उत्सव साजरा करण्याची प्रथा होती. आणि तो उत्सव महामायेनं साजरा करण्याचं ठरवलं. आणि म्हणून भल्या पहाटे उठून सुगंधित उटण्यांनी द्र स्नान केल्यानंतर ती महामाया चार दशलक्ष मोहरा गोरगरिबांना दान केल्या. आणि ज्या शयनगृहामध्ये त्यांना विश्रांतीसाठी जे शयनगृह तयार केलं होतं त्या शयनगृहामध्ये महामाया आणि राजा शुद्धोधन हे विश्रांतीसाठी गेले असताना त्यांचा या ठिकाणी सहवास झाला. आणि सहवास होत असताना महामायेला स्वप्न पडलं की चार चतुर्धी कल्पांनी म्हणजे चार देवतांनी महामाया ज्या पलंगावर पहुडली होती त्या पलंगाला उचलून हिमालय पर्वताकडे शालवृक्षाखाली नेलं. त्यानंतर त्या चाल चार देवतांच्या राण्या त्या महामायेला घेऊन मानस सरोवराकडे गेल्या. मानस सरोवराकडे गेल्यानंतर त्यांनी महामायेला सुगंधित उटण्याने स्नान घातला आणि तिला असं काही तयार केलं की जणू काही एका महामानवाला चं स्वागत करण्यासाठी ती उभी आहे अशा पद्धतीनं तिला तयार करण्यात आलं. त्यानंतर सुमेध नावाचा बोधिसत्व महामायेसमोर प्रकट झाला. त्यांनी महामायेला विनंती केली की माता, या पृथ्वी तळावरचा माझा शेवटचा जन्म घेण्याची इच्छा आहे आणि हा जन्म आपल्या उदरातून व्हावा अशी माझी इच्छा आहे. महामायेनं सो खूप मोठ्या आनंदाने त्याची विनंती मान्य केली आणि मग सुमेध नावाचा बोधिसत्व महामायेच्या गर्भामध्ये धारण झाला. तिला जाग आल्यानंतर असं वाटू लागलं की कोणीतरी स्वप्नामध्ये माझी मस्करी करते की काय, टिंगळ करते की काय, आणि म्हणून तिला जे पडलेलं स्वप्न तिनं राजा शुद्धोधनाला सांगितलं. आणि मग स्वप्नविद्येमध्ये पारंगत असणाऱ्या आठ ब्राह्मणांना म्हणजे राम, धन, लखन, मंती, यज्ञ, सुयाम आणि सुदत्त या आठ ब्राह्मणांना राजा शुद्धोधनानं पाचारण केलं. त्यांना भोजनदान दिल्यानंतर, अनेक दान दिल्यानंतर त्यांनी महामायेला पडलेलं स्वप्न त्यांच्यासमोर सांगितलं आणि स्वप्न सांगितल्यानंतर त्या भविष्यविद्येमध्ये पारंगत असणाऱ्या आठ ब्राह्मणांनी राजा शुद्धोधनाला असं सांगितलं की राजा शुद्धोधन, महामाया अशा एका पुत्राला जन्म देणार आहे की जर त्यांनी ग्रहत्याग केला तर तो सम्यक संबुद्ध बनेल आणि जर त्यांनी ग्रहत्याग केला नाही तो चक्रवर्ती सम्राट बनेल. आणि त्या दिवशी महामायेला गर्भधारण झाला असं संभव निश्चित करण्यात आलं आणि त्या दिवसाला खऱ्या अर्थानं गर्भमंगल दिन म्हणून म्हटला जातो. आणि हे या आषाढ पौर्णिमेचं पहिलं महत्त्व आहे की या महामायेच्या गर्भामध्ये गर्भ धारण झाल्याचं स्वप्न जे पडलं होतं ते स्वप्न निश्चित झालं आणि महामायेच्या गर्भामध्ये एक सुंदरसा बोधिसत्व, एक बाळ त्यांनी अंकुर फुलत होतं आणि तो दिवस होता आषाढ पौर्णिमेचा. आषाढ पौर्णिमेचं दुसरं महत्त्व आहे की सिद्धार्थ गौतमाचं ग्रहत्याग. सिद्धार्थ गौतम वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी शाक्य संघामध्ये जेव्हा सभासद झाल्यानंतर जवळजवळ आठ वर्ष त्यांनी शाक्य संघाची योग्य पद्धतीनं त्या शा योग्य पद्धतीनं जे काही नियम होते त्या नियमाचं पद योग्य पद्धतीनं पालन केल्यानंतर शाक्य संघाचा अत्यंत हुशार असा सभासद म्हणून त्याला बोललं जात होतं. पण वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी अशी एक घटना घडली की रोहिणी नदीच्या पाण्यावरून शाक्य आणि कोलीय या दोघांमध्ये जो वाद निर्माण झाला तो वाद शांततेनं मिटवावा की युद्धाने मिटवावा यासाठी शाक्य संघाचा सेनापती याने शाक्य संघाची मीटिंग बोलवली आणि या मीटिंगमध्ये सेनापतीनं असं निश्चित केलं की हा वाद कायमचा मिटवण्यासाठी आपण युद्धाने हा विषय मिटवावा. परंतु सेनापतीच्या निर्णयाच्या विरोधात सिद्धार्थ गौतम गेल्यानंतर सिद्धार्थ गौतमाने विनंती केली की शाक्य संघाची दोन लोकं आणि कोलियांची दोन लोकं या चार लोकांनी मिळून एक पाचवा मनुष्य निश्चित करावा आणि या पाच लोकांनी हा पाण्याचा विषय कायमचा मिटवावा असं निश्चित केलं. परंतु त्यांनी जो काही निर्णय घेतला, सिद्धार्थ गौतमाने जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाच्या विरोधामध्ये मत गेल्यानंतर बहुमतानं सेनापतीचा जो निर्णय होता तो निर्णय निश्चित करण्यात आला आणि त्या निर्णयाच्या विरोधात सिद्धार्थ गौतम गेल्यामुळे सिद्धार्थ गौतमाला तीन प्रकारच्या शिक्षा देण्याचे निश्चित करण्यात आले. पहिली शिक्षा होती देहत्यागाची, दुसरी शिक्षा होती कुटुंबावर सामाजिक बहिष्कार आणि तिसरी शिक्षा होती कुटुंबाची माल संपत्ती जप्त करण्याची. सिद्धार्थ गौतमाने शाक्य संघाला विनंती केली की मला माझ्या आई वडील हे वृद्ध झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या संपत्ती जप्त करू नये अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर माझ्या आई वडिलांवर सामाजिक बहिष्कार टाकू नये अशी विनंती करतो. आणि देहत्याग म्हणजे देहदंडाची शिक्षा सिद्धार्थ गौतम घेऊ शकत नव्हता. जर सिद्धार्थ गौतमाला शाक्य संघानं देहदंडाची शिक्षा दिली असती तर कोशलाधिपती त्यांच्यावर नाराज झाला असता. आणि म्हणून सिद्धार्थ गौतमाने स्वतःहून परिव्राजक होण्याचे निश्चित केलं, हा देश त्याग करण्याचं निश्चित केलं. आणि तो दिवस होता खऱ्या अर्थानं आषाढ पौर्णिमेचा, की ज्या पौर्णिमेच्या दिवशी सिद्धार्थ गौतमानं ग्रहत्याग केलेला आहे. या पौर्णिमेचं तिसरं महत्त्व आहे की सिद्धार्थ गौतमानं पहिला धम्म उपदेश केला. सिद्धार्थ गौतम ग्रहत्याग केल्यानंतर विविध ऋषी मुनींच्या आश्रमात जाऊन विविध ध्यानधारणा शिकल्यानंतर, म्हणजे प्रथमतः त्यांनी आलार कालमांच्या ऋषीमध्ये त्यांच्या आश्रमात जाऊन त्यांच्याकडून विद्या संपन्न केली. त्यानंतर उदक रामपुत्तांच्या आश्रमात जाऊन त्यांच्याकडून त्यांनी विद्या संपन्न केली. आणि त्यानंतर सहा वर्ष तपश्चर्या करून सुद्धा सिद्धार्थ गौतमाला संबोधी प्राप्त होत नव्हती. आणि या सहा वर्षामध्ये त्यांनी एवढा काही ग्र एवढा काही तपश्चर्या केली की पोटाला हात लावला तर पाठीचा मणका लागत होता, पाठीच्या मणक्याला हात लावला तर पोट लागत होतं, शरीर अत्यंत निकृष्ट झालं होतं. त्यामुळे सिद्धार्थ गौतमानं ही जी अवस्था होती या अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी सुजातानं दिलेले खिरीचं प्राशन केल्यानंतर त्यांनी निरंजना नदीच्या काठी जाऊन विनंती केली की जर खऱ्या अर्थानं मला संबोधी प्राप्त व्हायची असेल तर हे जे पात्र आहे या पात्रामध्ये जे मी ताट टाकलेलं आहे ते ताट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वाहेल. आणि खरोखर त्या दिवशी ते ताट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वाहिलं आणि मग सिद्धार्थ गौतमांना वैशाख पौर्णिमेच्या दिनी त्यांना संबोधी प्राप्त झाली. आणि संबोधी प्राप्त झाल्यानंतर जवळजवळ सात आठवडे त्यांनी त्या ज्ञानाचा स्वतःवर अनुभव घेण्याचा प्रयत्न केला. आणि प्रयत्न करत असताना त्यांच्या मनामध्ये अशी भावना निर्माण झाली की हे मी स्वप्रयत्नानं जे मिळवलेलं ज्ञान आहे ते ज्ञान मी लोकांना देऊ की न देऊ, जर ते मी द्यायला गेलो तर ते लोकांना कळेल की ना कळेल. आणि या द्विधा अवस्थेमध्ये असताना बृहस्पती नावाचा देवता सिद्धार्थ गौतमांसमोर म्हणजे सम्यक संबुद्धांसमोर उभा राहतो, बुद्धांना वंदन करतो आणि वंदन करून अशी विनंती करतो की आपण सम्यक संबुद्ध झालेला आहात आणि म्हणून या दुःखामध्ये खितपत पडलेल्या समाजाला दुःखमुक्तीचा मार्ग आपण दाखवावा. आणि ही विनंती मान्य केल्यानंतर सम्यक संबुद्धानं पहिलं आपलं हे ज्ञान आलार कालमांना देण्याचं निश्चित केलं, परंतु आलार कालम यांचा मृत्यू झाल्याचं त्यांना कळलं. त्यानंतर उदक रामपुत्तांची त्यांना आठवण झाली. उदक रामपुत्तांचा सुद्धा मृत्यू झाल्याचं त्यांना कळलं. त्यानंतर त्यांच्यासोबत वैराग्याची कसोटी करत असताना जे पाच पंच जे पाच परिव्राजक त्यांच्यासोबत होते त्या पाच परिव्राजकांची त्यांना आठवण झाली. त्यानंतर त्यांना कळलं की ते मृगदाय वनामध्ये ऋषीपतन या ठिकाणी सारनाथ येथील मृगदाय वनामध्ये ते पाच परिव्राजक आहेत. आणि मग ते त्यांच्याजवळ गेल्यानंतर हे पाच परिव्राजकांनी सिद्धार्थ गौतम आपल्या जवळ येत आहे हे पाहिल्यानंतर त्याचं स्वागत करायचं ना असं निश्चित केलं. परंतु सम्यक संबुद्ध जसे ह्या पाच परिव्राजकांच्या जवळ जात होते तसतसे ही सर्व लोक त्यांचं स्वागत करायला तयार झाले. शेवटी सम्यक संबुद्धांनी या पाच परिव्राजकांना म्हणजे कौंडिन्य, अश्वजित, महानाम, वप्प आणि भद्दीय या पाच परिव्राजकांना पहिला धम्म उपदेश केला, ज्याला विशुद्धी मार्ग म्हणून म्हटला जातो, ज्याला धम्मचक्र पवर्तन म्हणून म्हटलं जातो. तो धम्मचक्र पवर्तन याच आषाढ पौर्णिमेला सिद्धार्थ गौतम म्हणजे सम्यक संबुद्धानं याच पौर्णिमेच्या निमित्तानं दिलेलं आहे. आणि म्हणून हे पाच वर्गीय हे पंचवर जे पाच परिव्राजक होते ते पंचवर्गीय भिक्खू झाले. आणि म्हणून त्या पंचवर्गीय भिक्खूंना जो धम्म उपदेश केला तो दिवस होता आषाढ पौर्णिमेचा. आणि या आषाढ पौर्णिमेचं चौथं महत्त्व आहे की याच आषाढ पौर्णिमेला वर्षावासाची सुरुवात झालेली आहे. की आपणा सर्वांना माहीत आहे की सिद्धार्थ गौतम आणि सम्यक संबुद्धानं आपल्या भिक्खू संघाला दिलेल्या आदेशाप्रमाणे चारी दिशेला भिक्खू संघ धम्म प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करत होते. परंतु या वर्षा वर्षावासाच्या काळामध्ये, या वर्षा ऋतूमध्ये धम्म प्रचार आणि प्रसार करणं खूप कठीण होत होतं. आणि म्हणून भिक्खू संघाला सम्यक संबुद्धाने आदेश दिला की भिक्खू, या वर्षावासाच्या काळामध्ये, या पावसाच्या काळामध्ये आपण एकाच ठिकाणी वास्तव्य करावं आणि त्या ठिकाणी वर्षावासाचं अधिष्ठान घ्यावं. तो दिवस होता म्हणजे ती ती जी सुरुवात वर्षावासाची झाली ती होती आषाढ पोर्णिमा. आणि म्हणून आषाढ पोर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा वर्षावासाचा काळ म्हणून संबोधला जातो. आणि हे आहे आषाढ पौर्णिमेचं महत्त्व, हे मी आपल्यासमोर या ठिकाणी प्रकट केलेलं आहे. तरी आपणा सर्वांना हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि चॅनल सबस्क्राईब करावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो. आपणा सर्वांना हा वर्षावासाचा काळ सुखाचा, समाधानाचा जावा अशी आपल्याप्रती मंगल कामना करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.